श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त अभिवादन कार्यक्रम तसेच प्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन हनुमान चौक, न्यू हनुमान नगर, पुंडलिक नगर येथे सकाळी साडेनऊ ते साडे अकरा वाजेदरम्यान करण्यात आले. महाराजांच्या जयंती सोहळ्यानिमित्त नेत्र तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
हा आमचा संकल्प आहे. सर्व समाज बांधव एकत्र आलेला आहेत. एक सोनार लाख सोनार ही आमची सर्वांची मराठवाड्यातून इच्छा आहे आणि आम्हाला आमची पण एक इच्छा अशी आहे का आम्हाला संत शिरोमणी नरहरी महाराज वै विकास महामंडळ भेटलं पाहिजे. आमचा समाज फार आर्थिक याच्यात आहे. लोक सोनार म्हटले म्हणजे सोन्याचीच आम्हाला हे म्हणतात. आम्ही म म्हणजे आम्ही कारागिरी करून काम करतोय.
भगवान बापू घडामोडे, माजी महापौर, छत्रपती संभाजीनगर. संत नरहरी महाराजाच्या या मिरवणुकीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि महाराजांनी शैव व वैष्णव पंथ एकत्र करण्याकरता कार्य केलेलं आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांची शिकवण जर घ्यायची असेल तर आपल्यातले लाड असतील, दैवज्ञ असतील, यांनी सगळ्यांनी एकत्र यावं. त्यांनी पंथ एकत्र केले तर आपण समाज एकत्र करावा, हेच शिवजयंती आपल्या यांच्या निमित्त मी आपणास विनंती करतो आणि सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.